Good morning friends. तर नवीन वर्षात नवीन गोष्टी सुरू केलेल्या आहेत. हळूहळू बऱ्याच गोष्टी शेअर करेन. त्यातली पहिली म्हणजे सकाळी उठल्या उठल्या चहा न घेता अशी एक मॉर्निंग ड्रिंक आम्ही बनवत असतो. दरवेळी वेगळ्या प्रकारची बनवतो आणि ती घेतो. आणि हा ज्यूस घेतल्यानंतर अर्धा तास एक्सरसाइज करून मग चहा मात्र मी घेत असते. ती सवय काय मोडणार नाही, पण हळूहळू मी थोडाफार चेंजेस करत आहे माझ्या डाएटमध्ये. ज्यूस बनवताना त्याच्यामध्ये आवळासुद्धा मी घालत असते, पण आवळा चिरून त्यात घालायचा म्हटल्यावर कंटाळा येतो, वेळही लागतो. त्यामुळे मायक्रोवेव्हमध्ये मी ठेवते, एक पंधरा सेकंद वगैरे गरम करते, त्यामुळे अशी अलगद त्यातली बी निघते आणि काम इझी होऊन जातं. तर असा ज्यूस रेडी झालेला आहे आणि हा गाळून घ्यावा लागतो, नाहीतर पल्प आहे ना तोंडात येतो आणि प्यावंसं वाटत नाही. रोज सकाळी म्हणाल तर पंधरा वीस मिनटं का असे ना गार्डनिंगच्या कामासाठी आम्ही ठेवलेली आहेत. रोज काही ना काही काम निघतंच. आज म्हणाल तर तुळशीमध्ये छान अशी माती भरलेली आहे. एक दोन रोपंसुद्धा तुळशीची होती तर तीही लावली आहेत. आणि मला खूप साऱ्या कमेंट्सही आल्या होत्या की पूनम तुळस आहे ना तुझी, ती बॅकयार्डमध्ये ठेवू नकोस, घराच्या पुढे ठेव, अंगणामध्ये चांगली असते म्हणून. घराच्या पुढच्या बाजूचं ना काही रिनोव्हेशनचं काम बाकी होतं म्हणून तुळस बॅकयार्डमध्ये ठेवली होती. पण आता लवकरच पुढचं पण काम कंप्लीट होतंय आणि त्याचबरोबर बॅकयार्डमधलं सुद्धा छोटंसं काम आहे, ते सुद्धा आम्ही करून घेतोय. आणि एकदा फ्रंट यार्डचं काम झालं की ही जी तुळस आहे ना ती पुढे घेऊन जाऊयात.
होणार आहे लय. बस.
फरशी आत्ता धुतल्या सकाळ सकाळी काम, आज उलट काम झालं.
म्हणून तर कोपऱ्यात करायला बस. पहिलं हे तर होऊ दे.
चांगलं नळाला धुईत का धुतलं कळलं नाही मला.
कुठला नाही
आपल्या सिंगच्या
मला ॲक्च्युली ह्याला सुद्धा पाणी हं, बस
लाल झाले. ह्यात खत वगैरे काय घालायला लागतंय का? तुळशीला काय चांगलीच माती होती मिक्स.
अं, माती चांगली आहे.
हम्म
ते ॲक्च्युली जरा ऊन नव्हतं व्यवस्थित आणि त्याला थोडंसं माती कमी पडली होती जरा अगोदर.
हम्म हम्म
हो, खूप माती घातली आता जरा.
हम्म. तर असा थोडाफार वेळ आमचा गार्डनिंगमध्ये जात असतो. माझा स्वयंपाक रेडी आहे. आज लवकरच स्वयंपाक बनवलाय कारण मला अजून दुसरी कामं करायची आहेत. वरचं सगळं क्लीन करून घेणार आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवले ते आधी दाखवते. मस्त असे मेथीचे पराठे, याच्यामध्ये थोडंसं बेसन गव्हाचं पीठ घालूनच केलंय. सिंपल असे पराठे आपले नेहमीप्रमाणे. त्याच्यानंतर <clears throat> इथं आहे तूर डाळ आणि त्याचबरोबर इथं आहे कॉलीफ्लॉवर आणि बटाट्याची भाजी. येस, थोडीशी वाफ गेल्यानंतर डब्यात सगळे पराठे भरून ठेवेन. त्याचबरोबर इथं आहे ही कोरट्याची चटणी, संपत आली ॲक्च्युली, मला करावी लागेल. आणि घरी लावलेलं दही. सो येस, असा आहे माझा आजचा हा स्वयंपाक.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आम्ही जेव्हा इथं राहायला आलो होतो ना मागच्या वर्षी, तेव्हा बॅकयार्डचा व्हिडिओ मी केला होता. पण या वर्षभरात नवीन
लोक जॉईन झालेली आहेत म्हणून म्हटलं आणखीन एकदा हा व्हिडिओ करावा.
आणि थोड्याफार चेंजेस सुद्धा मी बॅकयार्डमध्ये केल्या होत्या, म्हणून म्हटलं आज क्विक असा बॅकयार्ड दाखवण्याचा व्हिडिओ करावा म्हणून.
बॅकयार्डमधली ही जी समोर भिंत दिसतीये ना, तिथं आम्हाला दोन गोष्टी करायच्या होत्या. एक म्हणजे ही भिंत लेवलमध्ये करायची होती आणि नंतर आम्हाला असं वाटलं की अरे इतका सुंदर व्ह्यू आहे, गार्डन आहे आणि लाईट ही छान पडते, तर भिंत जी आम्ही करणार होतो लेवलमध्ये ती कॅन्सल केली बनवायची. आणि दुसरी जी गोष्ट आहे, या वॉलला आम्ही छान अशा टाईल्स लावून घेणार आहे. I hope tiles लावल्यानंतर ही भिंत छान दिसेल. तर हे काम करण्यासाठी लोकं आलेली आहेत आणि सगळे इथलं फर्निचर म्हणाल तर असं एका बाजूला ठेवलंय, पूर्ण पॅक करून, नाहीतर धूळ वगैरे पडून खूपच खराब होऊन जातं. या भिंतीला जो कलर लावलेला आहे ना तो पूर्ण घासून ते काढून घेत आहेत. आणि मी विचारलंही त्यांना, अशाच टाईल्स लावता येत नाहीत का, तर ते म्हणाले प्रॉपर भिंत प्लेन करावी लागेल, कलर काढावा लागेल, त्यानंतर ज्या टाईल्स लावणार आहेत ना त्या प्रॉपर व्यवस्थित चिटकून बसतील म्हणून. तर या गोष्टीसाठी बराच वेळ लागणार आहे, त्यावेळेत माझी दुसरी कामं उरकून घेते. इथं ओमकार म्हणाल तर पूर्वाच्या जीन्सवर साईन करतोय. पूर्वानं आत्ताच माझीसुद्धा साईन घेतली. शाळेत ही जीन्स घेऊन गेली होती आणि जे काही तिचे फ्रेंड्स आहेत नाईन्थ ग्रेडचे त्यांची साईन घेऊन आलेली आहे. ती दरवर्षी असं करत असते आठवण म्हणून. पूर्वानं तिचे जे काही क्लासमेट आहे ना त्यांची साईन तर घेतलेलीच आहे, त्याचबरोबर तिच्या जे काही आवडते शिक्षक आहेत ना त्यांची साईनसुद्धा घेतलेली आहे. आणि त्यातल्या एका टीचरला पूर्वाची ही गोष्ट खूप आवडली. ओमकारला साईन करायला सांगितलं होतं, ओमकारनं साईन करून त्याचबरोबर एक दोन छान डिझाईनसुद्धा तिला बनवून दिलेत. चला बॅकयार्डचं काम कुठंपर्यंत आले ते बघूयात. वाव, बघा धूळ काय, बापरे, मला तर हे धूळ बघूनच टेन्शनच येतं माहिती आहे का. तर भिंत समोरची म्हणाल तर त्यांनी पूर्ण क्लीन केलेली आहे अशी दिसतीये भिंत आणि खाली धूळच धूळ आहे, बापरे. तर ते म्हणाले आम्ही हे सगळं क्लीन करून जाणार आहे म्हणून, ते जेवढं क्लीन करतील तेवढं करतील, उद्या मात्र मी डीप क्लीन प्रॉपर स्वतःहून करेन. तर धूळ फक्त एवढी बॅकयार्डमध्ये नाही आहे, त्याच्या लागूनच किचनसुद्धा आहे, त्यामुळेच किचनमध्ये सुद्धा धूळ धूळ मला दिसतेय सगळीकडं. आणि ते सुद्धा आत बाहेर करतायत ना, पायाला लागून धूळ आत बाहेरसुद्धा होतीये. त्याचबरोबर दरवाजा उघडणे बंद करणे, त्यामुळे हात दरवाजाला लागली आहे, दरवाजेसुद्धा काळे दिसायला लागलेत. एकदा हे सगळं काम होऊ दे, त्यानंतर निवांत क्लीन करता येईल. किंवा क्लीनअप कंपन्या ज्या असतात ना त्यांना बोलवून पूर्ण घर डीप क्लीन करून घेऊयात. आजचं काम त्यांचं झालंय, हे थोडंफार क्लीन करतील आणि उद्या ते पुन्हा येतील.
तर आज सकाळपासून टाईल्स लावण्याचं काम सुरू होतं, ऑलमोस्ट झालेलं आहे. आणखीन दोन दिवसांची कामं आहेत छोटी छोटी, ते करतीलच. आणि पुन्हा इथं पसारा आणि धूळ बघू शकता. मला तर हे सगळं काम आवरायचं आणि करायचं म्हटल्यानंतर ना टेन्शनच येतं. आणि एवढंच नाही आहे, मगाशी म्हणाले तसं की सगळा धूळ ना ह्याच्यामध्ये सुद्धा आहे किचनमध्ये, त्यामुळे हे गेल्यानंतर मी Kitchen पूर्ण क्लीन करत असते आणि मग स्वयंपाक करत असते. दिवसभर हे इथंच असतात, सकाळी येतात, त्यामुळे सकाळी आल्यानंतर मी सरबत देत असते, संध्याकाळी चहा बिस्किट देत असते, त्याच्यामध्येही माझा भरपूर वेळ जातो. अधूनमधून पाणी देत असते. घरची कामं, मुलं आणि या कामाकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं माझा भरपूर वेळ याच्यामध्ये सुद्धा चाललेला आहे.
तर ही वॉल आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलीच असेल की रेग्युलर कलर आम्ही दिला होता. चेंज म्हणाल तर या टाईल्स लावलेल्या आहेत आणि ब्रिक असती ना तशा या टाईल्स आहेत आणि मला खूप आवडलं ॲक्च्युली. काय झालं होतं, कलर देतो ना तेव्हा पाणी वगैरे सांडतं किंवा पावसाळ्यात वगैरे त्याच्यावर डाग येतात आणि धुळीचे सुद्धा डाग पडत होते. मला असं वाटलं की या टाईल्स लावल्यानंतर ना आपल्याला अधूनमधून ना सणावाराला म्हणा किंवा जेव्हा आपल्याला वाटेल ना भिंत घाण दिसते तेव्हा धुता येतील, म्हणून मी या टाईल्स लावलेल्या आहेत. वर्षभर या वॉलला ना कलरच होता आणि खूप धुळीचे डाग वगैरे पडत होते त्याला. ॲक्च्युली फ्रंट यार्डचं सुद्धा काम सुरू होतं, त्यातच इथलं काम सुद्धा आम्ही उरकून घेतलेलं आहे.
आणि या टाईल्स सुद्धा आम्ही खूप विचार करून लावलेल्या आहेत. आम्हाला डार्क कलरच्या टाईल्सही नको होत्या आणि खूप ब्राईटही नको होत्या आणि दिसायला सुद्धा बॅकयार्ड किंवा आपलं गार्डन असतं ना तसा लुक यायला हवा म्हणून विचारपूर्वक आम्ही या टाईल्स आणून इथं लावलेल्या आहेत आणि आता खरंच खूप छान दिसतंय हे.
हे या दोन फ्रेंच डोअरमुळे ना आणखीन छान लुक आलेला आहे. फ्रेश वाटते व्हाईट कलर असल्यामुळे. येस, डस्टिंग करावं लागतं आणि प्रत्येक सणाला मी ना हे क्लीन करत असते. येस, आपण हौसेनं खूप साऱ्या गोष्टी करतो ना, त्या मेंटेन सुद्धा करायला हव्या नाही का. सो क्लीनअपचं तर काम असतं.
आणि बॅकयार्डमध्ये छोट्या दोन तीन चेंजेस केलेले आहेत. हे कपाट पाठीमागच्या वॉलला होतं ना, ते इथं आम्ही शिफ्ट केलं आहे आणि त्याच्या शेजारी एक छान असं झाडसुद्धा लावलं आहे.
आणि माझी आणखीन एक आवडती गोष्ट दाखवते बॅकयार्डमधली, हे कपाट. येस, ह्याच्यामध्ये तुम्ही ओपन केलं तर म्हणाल पूनम काय काय गोष्टी तू ठेवलेली आहेस. तर झाडू आहे, आपण कचरा भरायची सुपली असते ती आहे, खराटा आहे, मॉप आहेत, गार्डनिंगचं थोडंफार जे टूल्स वगैरे असतात ना ते सगळं साहित्य मी इथं भरून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपले वेगवेगळ्या प्रकारचे डिश सोप असतात, लॉन्ड्रीचे सोप असतात, ते सगळे यामध्ये भरलेले आहेत. त्यामुळे बॅकयार्डमध्ये जेव्हा आम्ही चहाला वगैरे बसतो ना तेव्हा असा झाडू वगैरे वरच्यावर दिसत नाही. सगळ्या गोष्टी यामध्ये ठेवल्यामुळे नीट क्लीन सुद्धा राहतं आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं. सो माझं हे आवडतं कपाट. ओमकार लहान होता ना तेव्हा याला बर्डी हाऊसच म्हणायचा, कारण याचा शेप, पण आम्हाला हे खूप आवडतं आणि याची क्वालिटी सुद्धा खूप मजबूत छान केली आहे. म्हणजे लवकर आता आपल्याला या गोष्टी पुन्हा पुन्हा कराव्या लागणार नाहीत. सो येस, दोन मोठे फ्रेंच डोअर आम्ही केलेले आहेत. हे किचनचं आहे आणि ह्याला नेट वगैरे आहे, दिवसभर ओपन असतं, छान व्हेंटिलेशन होतं तिथं. आणि
हे आपलं लिव्हिंग रूमचं आणि या दोन फ्रेंच डोअरमुळे ना बॅकयार्ड आणखी छान दिसतंय. बॅकयार्ड मध्ये आम्ही बाहेर असं छोटंसं Kitchen केलंय, म्हणजे सिंक वगैरे आहेत, स्टोरेजसाठी कपाटं केलेली आहेत आणि याच्यामध्ये भरपूर सामान आपलं ठेवलं गेलं आहे. खालच्या बाजूला ही जी कपाटं दिसत आहेत ना, इथं म्हणाल तर पाण्याचा नळ आहे आणि छोटंसं सिंक आहे ना, त्याचाच खाली एक भाग येतो आणि तिथं बसून सुद्धा भांडी वगैरे घासता येतात. आणि या दोन कपाटात म्हणाल तर एकात आम्ही वॉशिंग मशीन ठेवलं होतं आणि यामध्ये आम्हाला डिशवॉशर ठेवायचं होतं. सो ही दोन कपाटं आम्ही त्याच्यासाठी आधीच करून घेतली होती. पाण्याची व्यवस्था आणि इलेक्ट्रिसिटीचा जो पॉइंट आहे तो आतच आहे. आणि कोपऱ्यात जी जागा होती ना, इथं आपले कांदे, बटाटे, लसूण वगैरे ठेवलेले आहेत आणि हा स्पेस सुद्धा मला छान बाहेरच्या बाजूला वापरता आला. इथं सिंक आहे. आत Kitchen मध्ये जे सिंक आहे ना ते छोटं आहे, पण बाहेर मी बऱ्यापैकी हे मोठं सिंक केलेलं आहे. सगळी भांडी आहेत ना आम्ही बाहेर घेऊन येतो आणि इथं ठेवतो, म्हणजे सकाळी भांडी पण घासणं होतं आणि रॅकमध्ये इथं ठेवल्यानंतर ती वाळतात सुद्धा आणि आत घेऊन जाता येतात, नाहीतर आत भरपूर पसारा होऊन जातो. भांडी तुम्हाला माहिती आहे सकाळी सुद्धा भरपूर असतात, संध्याकाळी सुद्धा भरपूर होतात. त्यामुळं मी हा भाग स्पेशली खास या सगळ्या गोष्टींसाठी मी केला होता की भांडी वगैरे बाहेरच घासता यावीत म्हणून.
आणि समोर जिथं आम्ही भांडी घासतो ना, सिंकच्या वर टाईल्स म्हणाल तर त्या थोड्याशा डार्क कलरमध्ये लावलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे भांडी घासताना ना खूप पाणी उडतं आणि तिथल्या टाईल्स खूप खराब होतात, चिकट ऑइलीसुद्धा होत असतात आणि पाण्याचे डागही पडतात. त्यामुळं मला वाटलं ह्या डार्क कलरच्या टाईल्स उत्तम आहेत इथे.
तर बॅकयार्डमध्ये ना आम्ही असं फॉल सिलिंग केलंय. पावसाळ्यात ह्याचा खूप उपयोग होतो, कारण आता उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात आपण त्या साईडला बसू शकतो चहाला वगैरे. आणि सोफा जो आहे त्याच्यावरच्या ज्या गाद्या आहेत ना त्या खराब होतात पावसाळ्यात, त्यामुळं जेव्हा पावसाळा सुरू होईल ना तेव्हा पूर्ण फर्निचर आम्ही या बाजूला घेत असतो. सो येस, त्यामुळे याचा उपयोग पण होतो आणि छानसुद्धा वाटतं पावसाळ्यात सुद्धा, म्हणजे बाहेर बसून चहाचा आनंद आपण घेऊ शकतो. मी नेहमी म्हणते की सकाळची सुरुवात छान अशी व्हायला पाहिजे, तर मी असं सोफा आणि दोन चेअर घेतले आणि हा टी टेबल. सकाळी उठल्या उठल्या मस्त आम्ही न्यूजपेपर वाचत असतो, गप्पा मारत चहा घेत असतो. तर माझे सकाळी उठल्यानंतरची आवडती जागा म्हणाल किंवा सकाळ सकाळी दिवस छान जावा म्हणून जी गोष्ट आहे ना ती म्हणजे बॅकयार्ड माझं. त्यामुळे नीट क्लीन ठेवत असते आणि चहा वगैरे आम्ही इथंच घेत असतो.
सकाळचा मस्त गरमागरम चहा, त्याचबरोबर न्यूजपेपर, आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, या सगळ्या गोष्टी छान छान आणि हव्या हव्याशा वाटणाऱ्या असतात. आणि या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर मेहनत घ्यायलाच हवी, नाही का? अधूनमधून तुम्हा सर्वांना खूप छान छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळतीलच. आज म्हणाल तर भारद्वाज. चला तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप खूप छान जाओ आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.